नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2020 ते 22 या कालावधीमध्ये शासनाकडून नैसर्गिक आपत्तीसाठी आणि जे काही शेतकऱ्यांच्या मालमत्तेचं नुकसान झालं होतं अशा शेतकऱ्यांसाठी, शेती पिकांचं नुकसान झालं होतं अशा शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडून एक GR मंजूर झाला होता 106 कोटी रुपयांचा. तो GR नवीन रिवाईज होऊन 27 मार्च रोजी 112 कोटी रुपये हा करण्यात आलेला आहे. मग याच्यामध्ये कोणते विभाग, कोणत्या विभागातील किती जिल्हे याच्यामध्ये मंजूर आहेत ते आपण याच्यातनं बघून घेणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करत जा, जेणेकरून तुमच्यापर्यंत व्हिडिओ नक्कीच पोहोचत जातील. बघा, सगळ्यात महत्त्वाचं जर कोकण विभागाचा विचार केला तर कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी, ठाणे, मुंबई उपनगर आणि पालघर एवढे 6 जिल्हे होते. त्याच्यानंतर नागपूर विभागाचा विचार केला तर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, वर्धा आणि चंद्रपूर एवढे जिल्हे याच्यामध्ये पात्र झालेत. या शेतकऱ्यांना 112 कोटी रुपयांमधील काही हिस्सा मिळणार आहे. त्याच्यानंतर नाशिक विभागाचा विचार केला तर नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि अहमदनगर एवढे हे 5 जिल्हे याच्यामध्ये पात्र झालेत. नंतर छत्रपती संभाजीनगर विभागाचा विचार जर केला तर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड आणि धाराशिव एवढे हे जिल्हे याच्यामध्ये पात्र झाले. अमरावती विभागाचा विचार केला तर अमरावती विभाग, त्याच्यानंतर पुणे विभागाचा विचार केला तर कोल्हापूर जिल्हा त्याच्यामध्ये आलेला आहे. हे सगळे जे काही जिल्हे आहेत या जिल्ह्यांसाठी 112 कोटी रुपयांचा निधीची तरतूद करण्यात आली आणि तो निधी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये लवकरात लवकर डिपॉझिट होणार आहे. किती असणार आहे, काय असणार आहे त्याच्यावर पण आपण एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.